या चित्तर चित्तर टाकणार का काय करतोय? ड्रायव्हर कोण आहे? बाबू महाडिक. परत एकदा नामांकित असा मालगर मधला हा उगवता सितारा. चित्तर आणि बादलची जोडी. डाव्या बाजूचा कळवंडेकरांचा चित्तर आणि उजव्या बाजूचा रामपूरकरांचा बादल. ओंकार घाणेकर, ओंकार घाणेकर बाळूशेठ शिंदेच्या जोडीकडे चला.
ओंकार घाणेकर.
तो बघ आला पुढे, तो बघ बाळूशेठच्या मॅनेजर नाही येऊन बेटा. सुट्टीला एवढा वेळ घेऊ नका किरण दादा, बैल कंटाळतो. बैल जो ज्या तावावर आलाय त्या तावावरच सोडा. सुंदर नियोजनाची स्पर्धा आपण पाहतोय. अरे खाली बसा ना बांधावर, तिथं अभि बसा बांधावर उभं करा. आता इथं कॅमेऱ्यात तुमची डोकी दिसायला लागली, बघा खाली. अतिशय सुंदर मैदान आहे, शांत पाणी आहे. बघा कसं सुट्टी वाजले चित्तर. बादल बघा शेपटी उचलून कसा जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे शाबास, काय आला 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 आला. जबरदस्त. या नागरिकाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वा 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 वा. जबरदस्त बाबू महाडिक, तुझं कौतुक आहे. वेळ सांगा. एकोणीस सेकंद आणि एकोणसाठ पॉईंट. जबरदस्त. त्यांच्याकडे बघू नका, त्यांची गती बघा. आग्र्याला छत्रीवाल्यांना मागे करा, त्या डबल डेकर छत्रीवाला.
या मैदानावर खरंच एका जागीनं कितीही जोड्या पळवायचं असं बंधन नाहीये, म्हणजे कितीही जोड्या पळवू शकतो जॅकी. आणि या रोहितला मानलं पाहिजे, याच्या पावलातली मित्रांनो जादू काय निर्वाळचा हा सुपुत्र लगातार पद्धतीनं या ठिकाणी जोड्या पळवण्याचं काम करतोय. एक छत्र्या बंद करा.
रोहित घाणेकर मी मगाशी म्हटलं ना शिगवण की दिवसातनं तीन तीन वेळा बैलांना फेरे टाकणारा पोरगा येतो. त्याच्या मांड्या आता अशा दणकट झाल्या आहेत की त्याला काही फरक पडत नाही, तो कितीही जोड्या पळवू शकतो, फुल स्टॅमिना.
आ रोहित सुपरहिट कार्यक्रम. रोहित एका बाजूला पाहिलं आपण अरे बाबा पण कोपऱ्यात काहीतरी असावं असं वाटतंय. प्रत्येक जोडी कोपऱ्यासाठी.
तिकडे ते निर्वाळची सीमा आहे ना पुढं, म्हणून तो तिकडे सीमेकडे निघाला. कोपऱ्यात कोणी काही ठेवला नसला तर काय आपल्याला माहित नाही बुवा त्यातला काय.
सूर्यदादा भोर. पाऊस आला, पाऊस नाही तर हळूच नाही, पावसाशिवाय या कार्यक्रमाला मजाच नाही. प्रेक्षक वर्ग बघा किती आहे. कार्यक्रम लाखाचा असू दे नाही तर पाच लाखाचा असू दे, पण या शेतकऱ्याच्या नादासारखी गर्दी तुम्हाला कुठल्याच कार्यक्रमाला दिसणार नाही. म्हणून तर कोकणात अनेक कार्यक्रम होतात. कालपासून सत्तावीस तारखेपासून जी सुरुवात झाली ती अकरा ऑगस्ट पर्यंत तारखा सगळ्या लागलेल्या आहेत. आता तू घरी तोंडावर बोल. अरे बाबांनो, किती टाइम गप बसायचा आम्ही? तुमचा काय होतंय का नाही? ए राजा! गेला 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 तिकडे रामपूरच्या घाटात चढतोय का काय?
लक्ष द्या पुढे, चल जबरदस्त जाऊ दे आता. हो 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 जाऊ दे. गेला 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 जबरदस्त गेला, चल.
आता मात्र त्याला पिकअप भेटला. सूर्यदादा मामांचा ड्रायव्हर आहे, तसा सोडणार नाही तो, तसा सोडणार नाही.
गाड्याला आत घे, गाड्याला आत घे, चल पळव आता, वेग चांगला होऊ दे. वाढू दे वेग, वाढू दे, जबरदस्त. या ठिकाणी जोडी जबरदस्त कंट्रोल केली ती बाहेर जाणारी जोडी आतमध्ये आणले. सुरेश दादा भोवडचं खरंच कौतुक आहे.
एकतीस सत्तर.